काय म्हणते? हा,
Jamtha परिसराच्या स्टेडियमच्या बाजूने या ट्रॅकवर आलेले होते. त्यांनी विशेष करून पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडे जाणारा जो मार्ग आहे रेल्वेचा, त्या मार्गावर ते बसलेले होते आणि त्यामुळे मग काही वेळासाठी इथे मोठी वाहतुकीची कोंडी म्हणता येईल, कारण की ट्रॅकवर उतरल्यामुळे रेल्वेचं आवागमन थांबलेलं होतं काही वेळेसाठी. मात्र आता आपण बघू शकतो की रेल्वेचे पोलीस असेल किंवा Nagpur शहर पोलिसांचे पोलीस असेल, हे इथे आलेले आहे आणि ते त्यांनी आंदोलकांना इथनं हटवलेलं आहे. मात्र आंदोलक कधी पण इथे येऊ शकतात, कारण की Bachchu Kadu यांनी आधीच अल्टिमेटम दिलेला होता की 12 वाजतापर्यंत जर का राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी संदर्भात कोणताही ठोस निर्णय घेतला नाही तर त्यांचे कार्यकर्ते हे शहराच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करेल, सोबतच रेल्वे ट्रॅकवर देखील जाऊन रेल्वे जाम करेल. त्यामुळे जर आपण बघितलं तर काही वेळासाठी हे सगळे आंदोलक इथे आलेले होते, मात्र आता पोलिसांचा फौजफाटा इथे आलेला आहे. पोलिसांनी सर्व आंदोलकांना रेल्वे ट्रॅकवरनं बाजूला केलेला आहे. मात्र कोणत्याही क्षणाला परत इथे आंदोलक येणार नाही याची खबरदारी म्हणून आपण बघू शकतो की या भागामध्ये पोलीस सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. बहुतांश हे शेतकरी जे होते त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही सरकारसोबत सहकार्य करायला तयार आहे, वारंवार सरकार आम्हाला चर्चेला आमंत्रित करत आहे, मात्र ते मुंबईला बोलवत आहे. आमची अशी मागणी आहे की ती चर्चा या आंदोलनस्थळी व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या समक्ष व्हायला पाहिजे आणि त्यानंतर मग जो काही निर्णय आहे तो जेव्हापर्यंत होणार नाही तेव्हापर्यंत ते आंदोलन मागे घेणार नाही. त्यामुळे रेल्वे ट्रॅकवर जरी ते इथे आले होते तेव्हा देखील त्यांची तीच भूमिका होती की जरी आम्ही पोलीस इथे बळाचा वापर करेल तर आम्ही इथून निघून जाऊ, मात्र परत रेल्वे ट्रॅकवर येऊ, कारण की आमचं आंदोलन हे असंच सुरू राहणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच जर तुम्ही बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वेचे पोलीस अधिकारी देखील आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काय Nagpur शहरचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, सर, सध्या मार्ग मोकळा झाला असं म्हणता येईल?
एकदम मोकळं, आता मोकळं झालेलं आहे. आपण प्लीज बाजूला व्हा.
बरं, काय सूचना?
म्हणजे आंदोलन संपलं का रे? कोणाला वाटतं संपलं असं? हात वरती करा बरं, मी एकट्यात भेटतो तुम्हाला. अरे आंदोलनात जाणं हा काही गुन्हा आहे का? मिटिंगला जाणं गुन्हा असते का रे? समजा इथं Nagpur ला मिटिंग ठेवली आणि इथून.